नमस्कार, कृषी कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. लाडकी बहीण योजना, पिंक रिक्षा योजना, मातृवंदना योजना यांसारख्या यशस्वी योजनानंतर आता ग्रामीण भागातील महिलांसाठी एक जबरदस्त संधी उपलब्ध झाली आहे. महिलांना आता 100% अनुदानावर मोफत पिठाची गिरणी मिळणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराचे साधन उपलब्ध करून देणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा आहे. या योजनेसाठी पात्रता काय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी या योजनेचे फायदे आणि मुख्य 100% वैशिष्ट्ये बघणार आहोत. यामध्ये मिळणार आहे 100% अनुदान. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पिठाची गिरणी घेण्यासाठी सरकारकडून 100% अनुदान दिले जाणार आहे. म्हणजे तुम्हाला स्वतःच्या खिशातून रुपया खर्च करण्याची गरज नाही. रोजगाराची संधी. ग्रामीण भागातील महिलांना घरी बसून स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरेल. ही योजना केवळ महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील महिलांसाठीच आहे. शहरी भागातील महिलांना याचा लाभ घेता येणार नाही. तर याच्या अटी आणि शर्ती बघूयात. वय: अर्जदार महिला किंवा मुलीचे वय 18 ते 60 वर्षे दरम्यान असावे. अर्जदार रहिवासी महिला महाराष्ट्राची असावी. उत्पन्न 1,20,000च्या खाली असावे. एकच लाभार्थी एका कुटुंबातील एकाच महिलेला लाभ मिळू शकतो. जात म्हणजे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील महिलांना प्राधान्य दिले जाईल. महत्त्वाची टीप: प्रत्येक जिल्ह्यासाठी अर्जाची तारीख वेगवेगळी असू शकते. उदा सातारा जिल्ह्यासाठी अंतिम तारीख 10 सप्टेंबर 2024 होती. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या संपर्कात राहून लवकरात लवकर अर्ज करा. जर तुमच्या जिल्हा परिषदेचे अर्ज चालू आहेत की बंद आहे ते तुम्हाला माहीत नसेल तर आम्हाला कमेंट, तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंट करा. आम्ही तुम्हाला कमेंटच्या मार्फत उत्तर देऊ. आणि यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज कसा करायचा याची माहिती लागत असेल तर कमेंटमध्ये अर्ज करा, असे कमेंट सेंड करा, याचाही नवीन व्हिडिओ बनवला जाईल. धन्यवाद.